जोराचा पाऊस सुरू आहे, मात्र मराठे हातात छत्र्या घेऊन थांबले. कुणासाठी? तर संघर्ष योद्धा manoj jarange पाटलांसाठी. जरांगे पाटलांची गाडी या रस्त्यानं येईल, जरांगे पाटलांच्या गळ्यात आपण फुलांची माळ घालून स्वागत करू, अशा पद्धतीचं फक्त एकच आशा घेऊन मराठा बांधव रस्त्यावरती थांबल्याचं पाहायला मिळतंय. पाऊस आला, वादळ आलं, वारा आला, सरकार आडवं आलं, पण मराठा थांबला नाही, मराठा झुकला नाही, ना मराठा वाकला नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या रान पेटवल्याचं पाहायला मिळतंय. हा माणूस थकला, हा माणूस आजारी पडला, या माणसाला सलाईन लावायची वेळ आली, पण माणूस काय थांबला नाही. मराठ्यांना एक करायचंय, मराठ्यांची वज्रमुठ बांधायची आहे आणि मुंबईच्या दिशेनं मराठ्यांना घेऊन जायचंय. कशासाठी? तर मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळण्यासाठी. आणि हाच अट्टहास, हेच ते ध्येय घेऊन संघर्ष योद्धा manoj jarange patil गेले कितीतरी दिवस झटतो आहे, राबतो आहे, थकतो आहे, मात्र मराठा बांधव सुद्धा तितक्याच ताकदीनं जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहताना पाहायला मिळतात. पाऊस आला तरी सुद्धा मराठा हटायला तयार नाही. मराठ्यांनी आतापर्यंत कोट्यावधीच्या संख्येनं एकत्र होऊन खरं तर सिद्ध केलं मराठ्यांची प्रचंड मोठी ताकद या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पाहायला मिळते. मराठे झुकते नहीं, मराठे थकते नहीं और मराठे रुकते भी नहीं. खरं तर हा इतिहासातला डायलॉग कुठं ना कुठं तरी आता प्रत्यक्षात लागू होताना पाहायला मिळतो. मराठ्यांच्या या एकीला खरंच सलाम करणं तितकंच महत्वाचं आहे. जरांगे पाटलांनी रान पेटवलंय. येत्या एकोणतीस तारखेला मराठे मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत आणि हे मराठे नसणार आहेत तर मराठा नावाचं एक वादळ मुंबईच्या दिशेनं जाणार असल्याचं कळतं आहे. मात्र प्रत्येक संकटाला छाताडावरती झेलत मराठा बांधव उभा आहे आरक्षणाची ही लढाई लढण्यासाठी. गेल्या कितीतरी वर्षापासून हा लढा आहे आणि या लढ्यानं कितीतरी आतापर्यंत खरं तर बलिदान सुद्धा घेतली आहे. त्याच्यामध्ये अण्णासाहेब पाटलांपासून तर काकासाहेब पाटलांपर्यंत अशी कितीतरी बलिदानं मराठा समाजाच्या या आरक्षणासाठी गेली आहेत. मात्र हा लढा जरांगे पाटलांनी आता एका उच्च शिखरावर नेऊन पोहोचवलाय आणि या लढ्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं चित्र आता पाहायला मिळतंय. नेमकं सरकार या सगळ्या गोष्टीला धरून काय भूमिका घेणार आहे ते सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. मात्र जरांगे पाटलांच्या आता सध्या चावडी बैठका चालू आहेत. गावागावात खेड्यापाड्यात जाऊन मराठ्यांना भेटणं जरांगे पाटलांनी सुरू केलंय आणि मराठा बांधव सुद्धा प्रत्येक संकटामध्ये जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.